पद्मेश, अत्यंत धक्कादायक, अत्यंत नाट्यमय असं सगळं वळण या प्रकरणानं घेतलेलं आहे. आत्ता या क्षणाला तुमच्याकडे काय माहिती आहे? कारण rohit arya यानं अनेक स्वरूपाचे आरोप केलेले होते, सरकारविषयी काही तक्रारी मांडलेल्या होत्या, अशा स्वरूपाची माहिती पुढे आलेली आहे.
गुरुजी, आत्ता आपल्याला माहिती मिळाली ती म्हणजे पोलिसांच्या ज्या चकमकीमध्ये rohit aryaचा एन्काउंटर झाल्याची माहिती आहे आणि आपण सध्या या मरोळ येथील जे हॉस्पिटल आहे सेव्हन हिल्स इथे आहेत.
हम्म
इथे जे सगळे मुलं आहेत त्यांना इथे पुढील तपासणीसाठी आणण्यात आलेलं आहे आणि आपण पाहिलं की अनेक जे ज्येष्ठ नागरिक होते त्यांना देखील इथे आणण्यात आल्याचं पाहायला मिळते.
हम्म
जेव्हा एक पंचेचाळीसला ही जेव्हा पोलिसांना कॉल आला तेव्हा पोलिसांनी तात्काळ तिथे ज्या स्टुडिओ आहे तिथे गेले, तिकडे त्याला मनवण्याचा प्रयत्न केला, तुझ्या मागण्या काय आहेत हे जेव्हा पोलिसांनी विचारलं तेव्हा त्याच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी आपण पाहिलं तर पोलिसांनी थेट ऑपरेशन स्टार्ट केलं.
हम्म हम्म
बाथरूमच्या थ्रू एका नागरिकाच्या मार्फत पोलिसांचा आणि rohit aryaमध्ये चकमक झाली, त्याच्याकडे एअरगन होती अशी देखील आपल्याला पोलीस सूत्रांनी माहिती दिली आणि या चकमकीमध्ये rohit aryaचा मृत्यू झाल्याची ही जी आपल्याला पोलीस सूत्रांकडून जी माहिती मिळते ती आहे. आता जे आपण पाहिलं कुठेतरी पिक्चरमध्ये आपण जेव्हा बघतो तसाच कुठेतरी हा सीन या संपूर्ण घटनाक्रमामध्ये झालेला आहे.
हम्म
आता आपण इथे या सेव्हन हिल्स हॉस्पिटलमध्ये आहोत. इथे उर्वरित जी मुलं आहेत, मुलं खूप घाबरलेली आहेत. गुरु, आपण पाहिलं की जवळपास चार तास ही मुलं बंधक होती.
हम्म हम्म
मुलं जवळपास त्या काचेतनं आम्हाला सोडवा असं जे स्थानिक लोक आहेत त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला सोडवा असं ती मुलं बोलत होती. हा जो माथेफिरू होता त्याने त्यांना डांबून ठेवलं होतं. आपण त्याचा व्हिडिओ जर ऐकला तर माझ्या आपण पाहिलं की याला मी जबाबदार नसेल असं देखील तो म्हणत होता. त्यामुळे आपण पाहिलं आता तरी त्याचा मृत्यू झालेला आहे. पुढील तपास आता जे स्वतः डी सी पी आहेत ते देखील करतायत. पोलिसांचा फौजफाटा मोठ्या प्रमाणात या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय.
बर हम्म हम्म हम्म
सेव्हन हिल हॉस्पिटल असेल किंवा पवईमध्ये जे झालेलं जो स्टुडिओच्या इकडे असेल, मोठ्या प्रमाणात जे शस्त्रधारी जे पोलीस आहेत ते देखील आपल्याला इथे यायला पाहायला मिळतात.
हम्म बर
ही जी मुलं आहेत ती खूप लहान मुलं आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म
कुठेतरी वेब सिरीजसाठी ऑडिशन असल्यामुळे ही अनेक दिवसांपासून इथे होती, पण आज या माथेफिरूचं काय डोकं फिरलं, त्याने हा असा कुठेतरी घटनाक्रम केला आणि या चकमकीमध्ये आता त्याचा देखील मृत्यू झाल्याची आपल्याला जी प्राथमिक माहिती मिळते. आता कुठेतरी याच हॉस्पिटलमध्ये आलंय असे आपल्या सूत्रांनी माहिती दिलेली आहे.
पद्मेश, ही जी सगळी मुलं आहेत ती अर्थातच ऑडिशनसाठी म्हणून त्या ठिकाणी आलेली होती, त्यामुळे या सगळ्या प्रकारापासून, त्या व्यक्तीपासून, त्याच्या हेतूपासून ती मुलं अर्थातच अनभिज्ञ होती, त्यांचे पालक अनभिज्ञ होते आणि अशात एकाएकी हा सगळा आघात त्यांच्यावरती झालेला आहे. पोलीस आता जी ताजी माहिती आपल्या हाती आहे त्यानुसार एन्काउंटर झाला, एन्काउंटरमध्ये या rohit aryaचा मृत्यू झालेला आहे. म्हणजे एक मोठा आघात या सगळ्या लहान मुलांच्या मनावरती स्वाभाविकपणे या सगळ्या घटनेचा झाला असेल आणि त्या अनुषंगानं आता उपचार सेव्हन हिल्समध्ये केले जाणार आहेत. साधारणपणे किती मुलांना त्या ठिकाणी आणलेलं आहे, कोणत्या वयोगटातली ही सगळी मुलं आहेत याच्याविषयीची काही माहिती आता कळू शकली आहे का?
अ, गुरु, जी माहिती आपल्याला पोलिसांच्या सूत्रांमार्फत मिळते ती मुलं म्हणजे पंधरा ते वीस या वयोगटातील असेल, कारण आपण दररोज ही जी मुलं होती ती जेवण जेवणासाठी परत पालकांकडे येत होती, पण ती आज आली नाही.
हम्म.
त्यामुळे पालकांना संशय आला की आज आपल्या मुलांना का नाही त्याने सोडलं. त्या ज्या प्रकारे तू प्रश्न केला ते म्हणजे भीती. नक्कीच हा ही जी मुलं लहान असल्यामुळे मुलांना कुठेतरी भीती लगेच वाटू लागली होती का, कारण हा त्या मुलांना देखील धमकवत होता असं काही जी प्रत्यक्षदर्शी आहेत त्यांनी आपण जेव्हा त्यांना विचारलं तेव्हा त्यांनी अशी माहिती दिली होती.
हम्म.
जवळपास तीन तास त्यांनी त्यांना डांबून ठेवलं होतं, काही खायला प्यायला देखील दिलं नव्हतं. त्यामुळे ज्यानंतर लगेच जेव्हा पोलिसांना कळलं तेव्हा पोलीस जी घटनास्थळ पवई पवई लेकच्या बाजूलाच हे जे स्टुडिओ आहे आपण पाहिलं की त्या परिसरात दाटीवाटीचं वात हे असतं, लोक मोठ्या प्रमाणात पोलीस बाजूलाच जवळ तिथे पवई पोलीस स्टेशन आहे.
हम्म. हो.
जेव्हा लोकांना कळालं तेव्हा लगेच तिथे बाजूला अनेक जे स्थानिक नागरिक असतील किंवा स्थानिक प्रतिनिधी ते देखील आले होते.
हम्म.
लगेच आपण पाहिलं की ऑपरेशन स्टार्ट झालं, मुलांना देखील वाचवण्यात यश आलं, पण यात रोहित आर्याचा आपण पाहिलं की मृत्यू झाला, एन्काउंटर त्याचा करण्यात आला. मुलं खूप घाबरली होती. तातडीने जे डीसीपी होते किंवा बाकीचे पोलीस होते त्यांनी एका स्कूल व्हॅनमध्ये सगळ्या ज्या मुलांना, त्याचसोबत एक महिला देखील आहे अशी आपल्याला आता माहिती मिळाली आहे आणि वृद्ध माणूस देखील आहे असं देखील माहिती मिळाली, त्या सगळ्यांना या सेव्हन हिल हॉस्पिटलमध्ये आणलेलं आहे आणि या हॉस्पिटलमध्ये आता त्यांची पुढील तपासणी चालू आहे, कारण ही मुलं खूप घाबरलेले, काही मुलांनी खाल्लं देखील नव्हतं, त्यामुळे आता त्या मुलांना देखील आता खाण्यास दिलं जाते आणि त्यांचे तपासणी देखील तपासणी देखील चालू आहे. एक वृद्ध माणूस आहे, त्या वृद्ध माणसाला आपण पाहिलं त्याचा देखील आता पुढील तपासणी केली जाते.
हम्म. हम्म. अगदी धन्यवाद पद्मेश, वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट्स घेत राहू. तर अत्यंत धक्कादायक असा सगळा प्रकार मुंबईतल्या पवईमधनं पुढे आला, जिकडे rohit arya नावाच्या या व्यक्तीने या सगळ्या मुलांना, जवळपास सतरा मुलांना त्यानं ओलीस ठेवलेलं होतं. ओलीस ठेवून त्यानं त्या मुलांच्या पालकांना काही विडिओ पाठवले, काही विडिओ सोशल मीडियावरती जारी केले.